नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विटा येथे भारतीय जनता पार्टी पक्षाच्या मोर्चा बांधणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. उपस्थित जिल्हाध्यक्ष शशिकांतदादा ब्रह्मानंद पडळकर, पंकज भैया, संदीप तात्या ठोंबरे, तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, विलास सगरे, अनिलप्पा आदी मान्यवर उपस्थित होते.
पाहिजे. ही संकल्पना आपल्या नेतृत्वामध्ये आहे मित्रांनो. आज गावामध्ये आपल्या सगळीकडे सोलर बसवायला चालू आहे. मी सातत्यानं पाठपुरावा करतो त्या विषयाचा की केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं मिळून योजना आणली. काय आणली की आमचा शेतकरी रात्रीची लाईट येतो म्हणून शेतात पाण्याला पाजायला जातो, त्याला साप चावतोय, त्याला काटा मोडतोय, त्याला काहीतरी लागतंय, मग काय पर्याय आहे? तर केंद्र सरकारनं योजना आणली की तुमच्या गावात जर जमीन सरकारची असेल, गायरांची असेल, महाराष्ट्र शासनाची, त्यामध्ये सोलर प्लांट बसवायचा आणि आपलं गाव तुमच्या गावात वीज निर्माण करायची आणि त्या फीडरवरती आणायचं. मग ते शेतीचं असेल किंवा गावचं असेल. आणि जर तिथं सरकारची जमीन उपलब्ध नसेल तर आपल्यासारख्या शेतकऱ्यांचं माळरान जर उपलब्ध असेल तर सरकार आपल्याकडून पन्नास हजार रुपये एकरी वर्षाला भाडं देऊन आपल्याकडून भाड्याला घेतय आणि त्यामध्ये सोलर प्लांट उभा करत आहे. आज आपला जिल्हा हायेस्टला चाललाय. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त टेंडर अनिल आप्पा आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि आपल्या जिल्ह्यातले अनेक गावं तुम्हाला येत्या चार सहा महिन्यामध्ये रात्रीचं तुकडं शेताकडे जायची गरजच भासणार नाही. सकाळी आठला दिवस उगवला, इकडं लाईट चालू होईल, दिवस मावळला तर बंद होईल, दिवसाच काम. का नाही संकल्पना सुचली दुसऱ्या नेतृत्वाला? हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आयडिया असतात. घर चलो अभियान कुठल्या पार्टीचं ऐकलंय? गाव चलो अभियान. आम्हाला काम दिलंय पार्टीनं, एक दिवस जाऊन मुक्काम करायचा. निशिकांत दादाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना एका गावात जाऊन मुक्काम करायचा. मी विटा शहरामध्ये एक दिवस सकाळी आठ वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत मुक्कामाला येणार आहे. त्यामुळे विट्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही जिथं पाहिजे तिथं मला फिरवा दिवसभर आणि मुक्काम एका घरी करायचं. कुठलं तर घर तुम्ही शोधून ठेवा की तिथं संध्याकाळी आपल्याला मुक्काम करायचा. देवेंद्र साहेबांनी केला परवा मुक्काम. सगळी लोक, म्हणजे आम्हालाच काम नाही, पंतप्रधान महोदयांच्या पासून सगळी लोक हे कार्यक्रम करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जो कार्यक्रम दिलाय तो नुसता तुम्हाला नाही, तो वरिष्ठांना पण तोच कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे खूप चांगल्या महत्वाची जबाबदारी तुमच्याकडे आली आहे. पंकज भैयांचं मी अभिनंदन करतो, निशिकांत दादांचं अभिनंदन करतो की पंकज भैयांना तुम्ही शहराची जबाबदारी दिली.
आता सगळे ताकदीनं त्यांच्याबरोबर काम करतायत. सुहास पाटील साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने जेव्हा काय आमच्याकडे होतं तेव्हा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. काही गावामध्ये आपल्या ग्रामपंचायती निवडून आल्या. आता परत भारतीय वकील साहेबांच्याकडे जबाबदारी दिली आणि आता सुहास दादा हे सगळी एकत्रित काम करतायत. अनेक गावचे सरपंच आमचे आहेत आता, अनेक गावचे. मोठीसारखी ग्रामपंचायत आमच्याबरोबर पहिल्यापासून ताकदीला आहे, जे मी गाव जिल्हाध्यक्ष असताना दत्तक घेतलो होतो. मोहीसारखी ग्रामपंचायत, सुनील खंदारे, इकडं सचिन कदम, इकडं सागर पवार, आमचे सगळे सरपंच, तरुण सरपंच, इकडं दाजी पवार लोकनियुक्त सरपंच आहे. कितीतरी गावात सांगता येतील. आरसनच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे डेप्युटी सरपंच आहेत, तिथे सदस्य आहेत, बुडमध्ये आपले सदस्य आहेत, इकडे शिरतोडे आहेत, कितीतरी आता म्हणजे इतकी पार्टी चांगल्या पद्धतीचं पोषक वातावरण खानापूर तालुक्यामध्ये आहे. निश्चितपणे खूप चांगलं लोकसभेला काम आपल्या या मतदारसंघातून झाल्याशिवाय राहणार नाही. तरी सुद्धा आपण गाफील राहायचं नाही, आपण सगळे कामात राहायचं, ताकदीनं काम करायचं. लोकांना आता एक दुसरा एक विषय सांगतो, ज्यांना शेतकऱ्यांना कनेक्शन नवीन घ्यायचं आहे, एक पोल पडवायचा आहे, दोन तीन तीन पोल पर्यंत ज्या शेतकऱ्यांची कनेक्शन घ्यायचे आहे, घराचं कनेक्शन असेल किंवा शेतीचं कनेक्शन असेल, तुम्ही सगळ्यांनी कोटेशन भरून घ्या. तुम्हाला मोफत मध्ये तीन डाबापर्यंत कनेक्शन मोफत द्यायचं धोरण आपल्या सरकारनं आणलंय मित्रांनो. हे लोकांना सांगा, समजावून लोकांना आवाहन करा, लोकांच्याकडून ते फॉर्म भरून घ्या. विश्वकर्मा नावाची योजना आली आहे. आणि कोणी विश्वकर्मा योजनेचा विचार केला यापूर्वी? गावातला बारा बलुतेदार, गावातला आलुतेदार कुणी त्याला बघितलं? मत घ्यायचं आम्ही द्यायला जातो, पण तो जगलाय का मेला कधी कुणी बघितलं नाही. मोदी साहेबांच्या लक्षात आला, हे गाव म्हणजे हे सगळे अठरा पगड जातीचं असतं. गावातला माणूस हा बारा बलुतेदाराला बरोबर घेतला पाहिजे आणि त्याला आपण काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून मोदी साहेबांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आहे. काय योजना? गावातला नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, चर्मकार, चपल्या शिवणारा, चपल्या बांधणारा, मूर्ती घडवणारा, दगडावरच्या मूर्ती घडवणारा, शिंपी, हे गावातले आपले सगळे जुने होते. त्या सगळ्या लोकांचा आपण फॉर्म भरून घ्यायचा. तो फॉर्म भरून घेतला का तीन दिवसाचं त्यांना ट्रेनिंग, ट्रेनिंगला पण त्यांना पाचशे पाचशे रुपयाचं तीन दिवसाचं मानधन, आणि त्यांचं ट्रेनिंग संपलं का पंधरा हजाराचं पहिल्यांदा त्यांना किट देणार. सुतार असेल सुताराचं किट, लोहार असेल लोहाराचं किट, नाभिक असेल नाभिक समाजाला जे पाहिजे ते किट हे पहिल्यांदा मिळणार आणि लगेच परत त्याला एक लाख रुपयाचं कर्ज मिळणार. एक लाख रुपयाचं कर्ज फेडलं, परत दोन लाखाचं मिळणार, परत तीन, परत चार आणि परत पाच लाखाचं कर्ज मिळणार. अशी योजना कधी ऐकली होती? त्याला जामीनदार नाही, त्याला तारण नाही. आज तुम्ही विटा शहरात राहता, विटा शहरामध्ये रस्त्यावरती बसणारी सगळी लोक, भाजी विकणारे असतील, वडापाव विकणारे असतील, पावभाजी विकणारे असतील, पाणीपुरी विकणारे असतील, पानं विकणारे असतील, चकल्या करणारे असतील, जे रस्त्यावरती बसताय फेरीवाले, त्यांना एका दिवसात दहा हजार रुपये द्यायचे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढी सगळी लोक आहेत ना त्यांचे फॉर्म भरून घ्या. एक माणूस इथं असेल त्याचा नंबर देतो मी तुम्हाला उद्या. एका दिवसात त्याचा फक्त आधार कार्ड घ्यायचं, त्याला दहा हजार रुपये द्यायचे. त्याला जामीनदार नाही, त्याला काय भानगड नाही, त्याला काही नाही. हे तुम्ही विटा शहरामध्ये राबवा, सगळ्या लोकांना देऊन टाका, एक तर माणूस शिल्लक ठेवू नका. त्याचं ते दहा हजार रुपये वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, त्याची पत वाढवायची. सावकाराच्या दारात जाऊन त्याला बसायचं नाही. हे मोदी साहेबांचं धोरण आहे मित्रांनो. गाव गाड्यातल्या सामान्य माणसाला किंमत मिळवून द्यायची, त्याला पतवान बनवायचा. इथं गावात कोण विटा शहरामधला फेरीवाला आहे ना, त्याला उद्या तुम्ही जाऊन भेटा, तुम्ही आज पदाधिकारी झालाय, दहा फेरीवाल्याला तुम्ही पैसे मिळवून द्या, संध्याकाळी तुम्हाला झोप निवांत लागेल. अरे मी पार्टीचं काम केलं, मी चार लोकांना मदत मिळवून दिली. करायचं जमलं नाही सांगा, साधं काम आहे, काय करायचं आहे? फॉर्म भरायचा आहे त्याचा, त्याला देऊन द्यायचं, लगेच त्याला पैसे द्यायचे, लगेच. त्याला काय जामीनदार नाही, काय भानगड नाही. नाहीतर घरी आहे तर तुमचं जुनं पुढारी हे असं करतो तसं करणार, काय नाही, असलं काय नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. मग त्यांनी विचारलं, म्हणजे भारतीय जनता पार्टी अमुक अमुक समाजाच्या विरोधात आहे, तमुक तमुक समाजाच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी नाही. ही योजना आली तिथं काही तुम्हाला जात विचारली जाते? नमो सन्मान योजना आली, शेतकऱ्याला दोन हजार रुपये खात्यावरती येत आहेत, तिथं तुम्ही जात विचारली, शेतकऱ्याला जात असते का?
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा.
थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड.